तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये माहितीच आहे का मी गावाकडे आले आणि मी आज काय करणार आहे, सगळ्यांना माझ्या मम्मी पप्पा माझ्या भाऊला सगळ्यांना व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझे पप्पा काय काय बोलतात ते पण बघा तुम्ही. आणि मी सुक्कं चिकनची रेसिपी पण दाखवणार आहे. एका ताईची कमेंट आली होती की तू चिकनची रेसिपी फुल व्हिडिओ टाक, तर मग तो पण टाकला आहे मी.
हो का असं दही दीक्षा, हा बघ.
धरा मम्मी.
आणि हे पुढचं आमचं शेत आहे, तिथं काही लावलं नाही अजून. आता हे गवतावर औषध मारलंय, नंतर काहीतरी लावतील. आणि हे बघा कसं बघतंय माझ्याकडे. का रे, ये चल. असं वाटतंय तुला आंघोळ घालव. घालू का तुला आंघोळ?
गरम आहे यार, आत्ताच काढून आणलाय. हे कोण आहे? हा काढायचं आहे काय? निशांत कधी येईन?
कुठे गेलाय का माहित तो?
आईला ते म्हणले अर्ध्या तासात या. त्यांच्या बाजरे भरायला पण हे नव्हते, बाजरे आणि गहू राहिलेत फक्त.
तर माझ्या नवऱ्याने माझ्या मम्मीला सगळं सामान आणून देत होता आणि त्याच्यामध्ये वडापाव पण आणला होता. आणि मी बोललो होतं माझं डोकं, मला ताप वगैरे आला होता, बोललो गोळ्या घेऊन ये माझ्यासाठी, तर ते नाही आणलं, बाकीचं सगळं सामान घेऊन आलं आहे आणि वडापाव पण आणला आहे त्याच्यामध्ये. आणि बोलते अगं बाई आणतो नंतर, आणि म्हणून मी त्यांच्यासोबत जरा भांडत होते इथे.
गेली बोलाय, बल्बच फोडला हिने, आई.
अय्यो.
अरे काय हे? ते एका काय घेती हिने बल्ब फोडलाय हो.
बल्ब फुटला आहे आपल्याकडून.
पप्पांनाच सांगतो, थांब आता येऊ दे पप्पा, सांगणार आहे तुमचंच नाव सांगणार.
लाव पटकन.
कोणाला नाही करणं बसावं मला. हा.
लाव ना तिकडून.
एक कोची कोची गरम पाणी डायरेक्ट नाळा खाली आहे इकडे.
हे नको.
चल, कशात पाणी घ्यायचं याला?
त्यात घे.
याच्यात काय याच्यात घेऊ?
याच्यात.
कॅमेरा इकडे या, इकडे वा कडाला कड कडने या.
I I. वत आता.
हळू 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 वाटलं तोंडाला घाबरण दीक्षा, ते तोंडावर असं कसं वरती तू पाणी?
हळू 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 हळू. माणूसच आहे जसा डाग दुखवायला लागेल त्याचं. असं होत ना प्रेमाने जरा.
थांब थांब मामा, थांब मामा, थांब.
जाऊ दे.
तिकडं कुठं साबण खायचं काय?
चला खोला.
हो इकडे चला बाहेर. झटका अंग अंग झटका. हा असं
आणि
हा, काय नाही, मी आहे बाई.
या इकडे इकडे चल. धर धर, या गीता, मी इकडे चाललोय बघ. जा चल इकडं. हा धरून ठेव, धरून पायात धरायचं भाई त्याला,
बघू चांगलं भेट.
मग सगळं पुसायचं.
काय हरकत नाही.
आय चल इकडे, धर धर, या बघ, या इकडं चल.
अरे शेंगुळ्या.
कानपूस चांगली ते चाटी ते.
त्याला पावडर आणि हेच लागन बाई, त्याचं लय लय सामान लागन तेव्हा तो जाऊन सगळं निघन त्यात.
पावडर.
निशान मेडिकल मधून आण ना त्याला काहीतरी. हा,
आता कसं गप बसले.
पायपूस.
त्याला माहिती पुशी
झोप झोप.
त्याला वाटतं नुसतं खायचंय काय काय. भाताचं बंद केलं का बाय?
<gasps> बंद कर पळला.
जळाला का मरा.
हिला अक्कल आहे का? याच्या फोनच्या नादात सगळं जाळू जाळू टाकन.
जळाला असणार आहे आता रिक्षा. ते 5 मिनिटाचं काम होतं. जळाला ना.
तर आज मी तुम्हाला सुक्क चिकनची रेसिपी दाखवणार आहे. तर आता तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवते त्याची.
बघ ना.
90, 100, 120.
आता ते भैया आल्यावर कळेल की एवढ्याच.
मग तेव्हा काय म्हणतो ती भाकरी 80 रुपयावाला.
आता नाही येणार.
पाऊस आला म्हणून. मावशी मला पुसायचं होतं.
मसाले बघा, कांदा लसूण मसाला, हळद, मिरची पावडर, एव्हरेस्ट मटन मसाला आणि हा घरचा मसाला आहे. आणि हे एवढे खडे मसाले घेतले आहेत. तर तुम्हाला याचं वाटण कसं करायचं हे दाखवते मी. मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करायचं, कोथिंबीर घ्यायची थोडी, त्यानंतर खोबरं घ्यायचं, आलं लसूण टाकायचा, त्यानंतर थोड्याशा मिरच्या, जेवढे तुम्हाला तिखट पाहिजे तेवढ्या तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर टमाटर आणि जे कांदा आपण भाजला आहे तो पण टाकायचा त्याच्यामध्ये आणि मीठ आणि पाणी टाकून त्याला मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घ्यायची त्याची पेस्ट.
कमी कर गॅस.
तो कॅमेरा वर कर ना थोडा, मी दिसत नाही.
वरती.
वर कर थोडा, अजून कर थोडा, माझी हाईट जास्त आहे ना. हजार येतो.
मग मम्मी मम्मी ते नाही तर काही आता नाही बोलणार.
नको थांब.
गॅस.
मम्मी मम्मीच्या बी द्यावं लागेल काही.
हम कंटिन्यू खाना खाते है कि नहीं?
तर हे माझे पप्पा, ही मम्मी आणि हा माझा भाऊ.
काढा ना गालाचा हात.
काहीतरी तुम्ही बोला.
बोला आता.
तर काय, ही आमची family आहे आणि विषय कसा आहे माहिती का, हे खूप असे मिळून राहतात. असं नाही का आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी असं एकत्र आलोय, आम्ही असे कंटिन्यू राहतो. तर तुम्ही पण असंच राहा तुमच्या फॅमिलीसोबत, एकदम खुश राहायचं, खायचं प्यायचं. आता पण मी खातोय, तुम्ही खुश राहायचं. ओके.
आणि माझी दोन मुलं माझी प्रॉपर्टी.
बाप्पाची प्रॉपर्टी आम्ही. तुझं काय का?
माझं पण तेच आहे.
ठीक आहे, तर बाय.
ओके. आणि हे तुम्ही मागं फोटो बघताय ते माझे आजोबा आहेत.
आजोबा नाही, आजी.
ही आजी आहे का?
कोणती? हा.
ही आजी आहे.
मी म्हणते वरचं.
क्या बोले अभी?
कुठं येऊ?
इकडे या.
तिला
त्याला नको, इकडे या. हे माझे पप्पा आहेत. काहीतरी बोला तुम्ही यांना, सांगा जरा.
माझी मुली माझी जिंदगी आहे आणि माझी मुलगी हे माझं धन आहे. मला लग्न झाल्यानंतर मुलगी झाली तेव्हा नोकरी लागली आणि मुलगी झाल्यापासून माझ्या आयुष्यात मला काहीच कमी पडलं नाही. हे माझं सर्व मोठं धन आहे. दे बघा म्हणजे अरे आम्ही येते, तुम्ही ये जा.
बाय गाइस, हम लोग खाना खा रहे हैं अभी, तुम भी खाओ.
असंच ठेवा.
तर आज मी मम्मीला बोललं, तू काहीच करायचं नाही, मी करणार सगळा स्वयंपाक, तू फक्त बसून राहा, मी सगळं करते. मग मी रोट्या बनवल्या, त्यानंतर सगळं भाजी वगैरे बनवली आणि तिने फक्त भात बनवला. आणि तिला बोललं, तू मी तुला बनवून देते गरम गरम आणि तू खायला बसते. म्हणजे नको नको नको, मी खाते नंतर, तू खा आधी. मी म्हणलं नाही, तू बस पहिले, कारण रोज तर तीच बनवत असते ना, तिला कोण चारणार आहे असं. म्हणून बोललं तू, मी बनवते, तू खायचं फक्त.